नमस्कार मित्रांनो, माझं नाव किमया मृगेश खेडेकर. मी VPMS Vidya Mandir Dahisar शाळेतली इयत्ता चौथीतली विद्यार्थिनी आहे. मी आज तुम्हाला श्री समर्थ रामदास स्वामींचा 13वा श्लोक व त्याचा अर्थ सांगणार आहे. मना सांग पारावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. आपल्या मनाला दोन बाजू असतात, एक चांगली आणि एक वाईट. चांगली म्हणजे राम आणि वाईट म्हणजे रावण. रावण हा लंकेचा राजा होता, सोन्याची लंका. तो बुद्धिवान राजा होता. त्याची 10 तोंड म्हणजे 10 बुद्धिवान लोकांची बुद्धी त्याला होती. तो महादेवांचा सगळ्यात मोठा भक्त होता. त्याने तपश्चर्या करून महादेवांना प्रसन्न केलेलं. पण इतकं सगळं छान असताना असं काय झालं की त्याचा असा सर्वनाश झाला? कारण त्याने चुकीच्या मनाचं ऐकलं, कपट केलं आणि सीता मातेला हरण केलं. त्याच्या मनात वाईट दुष्ट विचार आले आणि चांगल्या विचारांना वाईट विचाराने हरवून टाकलं. पण शेवटी काय झालं, त्याचा आणि त्याच्या सुंदर लंकेचा पराभव झाला आणि रामाने त्याचा वध केला. म्हणून कुडी वासना सांडी वेगी. म्हणून कोणत्याही गोष्टीचा हाव करणं चुकीचंच. इच्छा, महत्वाकांक्षा ही प्रत्येकालाच असते आणि असायलाच हवी. त्यामुळेच आपण यशस्वी होऊ शकतो. पण त्या गोष्टी चुकीच्या मार्गाने बळकावून किंवा हिसकावून घेणे हे चुकीचंच. त्यामुळे आपलंच नुकसान होईल. बळे लागला काळ हा पाठी लागी. रावणाने सीता मातेला फसवून पळवून नेले. तो खोटा वागला म्हणूनच त्याच्या त्या सुंदर लंकेचा सर्वनाश झाला. म्हणून मित्रांनो, आपण कधीही चांगल्या मनाचं ऐकायचं आणि वाईट विचारांना हरवून टाकायचं. त्यामुळे आपलं आयुष्य सुंदर आणि सुखी होईल. Thank you.